आहोत. मराठे पानिपतमध्ये का हरले तर त्याचं कारण होतं की त्या ठिकाणचं जे वातावरण होतं ते मराठ्यांना सहन होत नव्हतं. दुसरं कारण होतं अन्न पाणी रसद बंद झाली होती म्हणून मराठे पानिपतमध्ये हरले होते. आणि तिसरं कारण म्हणजे घरचा लावाजामा सोबत नेला होता, परिवार नेला होता आणि जेव्हा युद्धाचा प्रसंग आला आपल्या आपल्या परिवारामध्ये सर्व गुंतून पडले, त्यामुळं आपण युद्ध हरलो होतो. तर आता आपल्याला निसर्गाचा सामना करायसाठी ज्या बांधवांना आपल्याला रेनकोट पाठवता येतील ते रेनकोट पाठवा, कारण मुंबईचं वातावरण इतकं खतरनाक आहे, त्या ठिकाणी प्रचंड पाऊस पडतो. त्यासाठी ज्यांना रेनकोट एक पंधरा वीस रुपयेवाले जे रेनकोट असतात ते पाठवता आले तर ते पाठवा. दुसरं कारण आपल्याला जे होतं अन्न पाण्या वाचून आपण हरलो होतो पानिपत, तर आता या ठिकाणी गावखेड्यातून प्रत्येक ठिकाणून मदत येत आहे. आणि तिसरं परिवार सोबत घेऊन गेले होते, तर आता आपण परिवार न नेता आपण स्वतः या ठिकाणी आलेलो आहे, त्यामुळे आपला कुठे जीव गुंतवायचं कारण आहे. भावांनो, जे मदत पाठवत आहे त्यांनी ताबडतोब हा लाईव्ह हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि ज्यांना मदत पाहिजे आहे, ज्या ठिकाणी तुम्ही थांबलेले आहात त्या ठिकाणचं लोकेशन आणि किती बांधव थांबलेले आणि तुमचा नंबर खाली कॉमेंटमध्ये लिहा, कारण जे मदत पाठवत आहे त्यांना ते सोयीचं होईल, सोयीस्कर होईल. आणि भावांनो, त्या ठिकाणी ज्यांना अजून मदत पाठवता येईल की मेडिकलच्या मेडिकलचे आयटम्स लागतील, जसं की सर्दी झाली, ताप झाली, हे कारण निसर्ग त्या ठिकाणी प्रचंड पाऊस पडलेला आहे, लोकांची तब्येत खराब होत आहे. आता कालच एका बांधवाचा, विजय घोगरे नावाच्या बांधवाचा, लातूरच्या बांधवाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. जुन्नर या ठिकाणी एक देशमुख म्हणून बंधू आहेत, त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे अशा घटना घडू नये त्यासाठी ज्यांना ॲम्ब्युलन्स पुर पुरवता येईल त्यांनी ॲम्ब्युलन्स, ज्यांना डॉक्टर्स पुरवता येईल त्यांनी डॉक्टर्स, ज्यांना मेडिकलचे आयटम्स पुरवता येईल त्यांनी मेडिकलचे आयटम, रेनकोट असेल किंवा न खराब होणाऱ्या वस्तू आपण जा ठिकठिकाणी द्याव्या. आणि ज्यांना मदत मिळाली आहे, ज्यांना मदतीची गरज नाहीये त्यांनी त्या दुसऱ्या बांधव जे मदत घेऊन येत आहे त्यांनी ती दुसऱ्यांना पाठवण्यासाठी सहकार्य करायचं आहे, स्टॉक करून ठेवायचा नाहीये. आणि हा व्हिडिओ, हा लाईव्ह ताबडतोब प्रत्येक ग्रुपवर शेअर करायचा आहे, कारण ह्या महत्त्वाच्या अपडेट आहेत आपल्या मुंबईच्या दौऱ्याविषयी. जय शिवराय. जय शिवराय. भावांनो, अत्यंत महत्त्वाचा आणि तातडीचा संदेश आहे. काल रात्री आपण एक आव्हान केलं होतं की आपल्या समाज बांधवांना मनोज दादाने सकाळी उपोषण चालू केल्यापासून कुणाला अन्न मिळालं नाही, पाणी मिळालं नाही आणि गाड्या ह्या जवळजवळ तीस ते चाळीस पन्नास किलोमीटर पर्यंत आपण उभ्या केलेल्या आहेत. आणि जेव्हा आझाद मैदानला आपले बांधव आले तर त्या ठिकाणी हॉटेली बंद करण्यात आल्या, पाणी उपलब्ध नव्हतं, फार गैरसोय झाली. ही आपण महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांना आवाहन केलं आणि आता जी गाडी मुंबईला निघली आहे त्या प्रत्येक गाडीत आपल्या घरचं शिदा घेऊन, आपल्या घरच्या भाकरी घेऊन, शिदोरी घेऊन सगळे मावळे हे मुंबईच्या दिशेने निघालेले. भावांनो, जिथे असाल त्याच ठिकाणी थांबा. आपल्या गाड्याच्या गाड्या हे सगळं घेऊन निघालेले आहेत. यांनी किती गैरसोय करण्याचा प्रयत्न केला करू द्या, फक्त एक आहे, वाहतुकीला अडथळा होईल अशा गाड्या लावू नका. मनोजदादांनी कुणालाही वापस जायचं सांगितलं नाही. ज्या चुकीच्या अफवा या चालू आहेत त्या थांबवा आणि मनोजदादा जोपर्यंत त्यांच्या तोंडून कुठली गोष्ट सांगत नाही तोपर्यंत विश्वास ठेवू नका. आता गाड्या तर निघालेल्या आहेत, मोठमोठ्याले पातीले भगुने भरून गा बेसन निघलेलं आहे. एक आव्हान करायचं आहे, त्या ठिकाणी जे आता पाऊस चालू आहे, प्रचंड पाऊस चालू आहे.
काल.